नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं एक अतिशय महत्त्वाची नोटीस काल सायंकाळी रिलीज झालेली होती. नोटीस क्रमांक एकोणावीस. ही नोटीस महाराष्ट्रातल्या M B B S B D एसच्या तिसऱ्या राऊंडच्या संदर्भामध्ये होती. ऑलरेडी नोटीस नंबर अठरानुसार चॉईस फिलिंगची प्रक्रिया आजपासून सुरू होणार होती, परंतु जे काही नवीन शेड्यूल आलेलं आहे त्यामध्ये काही अंशी बदल झालेला आहे. याबद्दलचे महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. यासोबतच अनेक विद्यार्थी पालकांची याबाबत विचारणा होती आहे, सर काही नवीन सीट्स ॲड होतील का, काही कॉलेजेस नवीन येतील का, त्याचे उत्तर तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले आपण जो बदल झाला आहे नोटीसनुसार तो समजून घेऊया. आता ऑफिशियली दहा तारखेला म्हणजे आज सीट मॅट्रिक्स येणं आपल्याला अपेक्षित आहे. साधारण तिसऱ्या राऊंडसाठी आपल्याला किती सीट्स उपलब्ध आहे, क्लिअर वॅकन्सी पोझिशन आणि व्हर्च्युअल वॅकन्सी पोझिशन अशा दोन प्रकारच्या लिस्ट आपल्याला उपलब्ध होतील. तर ज्यांना अजून ॲडमिशनच मिळालेलं नाही आहे अशा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं क्लिअर वॅकन्सी पोझिशन ही महत्त्वाची असते, म्हणजे एवढ्या सीट्स आता उपलब्ध आहेत. आणि अर्थात त्या वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार, जेंडरनुसार, इतर जे काही ऑप्शन्स असतात जसं D one, D two, D three, orphan, hilly area, ह्या सगळ्या संदर्भानं त्या सीट्स आपल्याला उपलब्ध असतात. म्हणजे काय, एखादा विद्यार्थी कुठेतरी वेटिंगला असेल ॲडमिशनला, ज्याच्यासमोर आता फक्त दोन तीनच विद्यार्थी ॲडमिशन घेणं बाकी आहे, तर त्याला एकदा सीट्स पाहिले की लक्षात येऊ शकते की त्याला ॲडमिशन या राऊंडमध्ये मिळेल की नाही मिळणार. सो सीट मॅट्रिक्स आपल्याला फार महत्त्वाचं असतं. आणि जे व्हर्च्युअल वॅकन्सी आहे की जिथं खूप साऱ्या सीट्स आपल्याला उपलब्ध दिसतात, अर्थात व्हर्च्युअल वॅकन्सी म्हणजे विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेऊन ठेवलेलं आहे परंतु त्यांना ते अपग्रेड करायचं आहे, जे बेटरमेंटसाठी जाणार आहेत. तर व्हर्च्युअल वॅकन्सी सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी ॲडमिशन मिळालेलं नाही आहे त्यांना फार उपयोगाचे नाही आहेत. ज्यांनी ॲडमिशन घेऊन ठेवलं आहे आणि रिटेन्शन भरलेलं नाही आहे, अपग्रेड करू इच्छितात, त्या सगळ्या व्हर्च्युअल वॅकन्सीज असतात जे की एंगेज आहेत. आपल्यासाठी फायद्याच्या कोणत्या आहेत, ज्या एंगेज नाही आहेत, ज्या क्लिअर वॅकन्सी पोझिशन आहे ती आपल्यासाठी उपयोगाची असते. सो महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं आज दहा ऑक्टोबरला क्लिअर वॅकन्सी पोझिशन येणं अपेक्षित आहे. व्हर्च्युअल वॅकन्सी तर येईलच, क्लिअर वॅकन्सी पोझिशन येणं अपेक्षित आहे. आणि यासोबतच काही नवीन कॉलेजसुद्धा येऊ शकतात. या संदर्भातली छोटीफार थोडीफार जे काय आपले जो काही संपर्क आहे काही ठिकाणी, तर त्या माध्यमातून जी माहिती उपलब्ध झाली ती तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. अर्थात पहिले शेड्यूल बघूया. पहिल्यांदा सी ई टी सेलला विद्यार्थी व पालकांची काही अंशी माया आलेली आहे, दया आलेली आहे त्यांच्यावर. यावेळेस चॉईस फिलिंगला चार दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे, जो की अगोदर द्यायला पाहिजे होता पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये द्यायला पाहिजे होता. तिथं ॲडमिशन घेणारे विद्यार्थी खूप होते. मागच्या दोन राऊंडमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी कॉलेज रिटेन केलेले आहेत.
त्यामुळं इथं मात्र जे येतं आता चॉईस फिलिंगला चार दिवसाचा कालावधी आहे. दहा ऑक्ट अकरा ऑक्टोबरपासून चौदा ऑक्टोबरपर्यंत आता चॉईस फिलिंगची प्रक्रिया होणार आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना M B B S B D एसच्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे, जे ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत, इलिजिबल आहेत किंवा नव्यानं रजिस्टर्ड झालेले आहेत, अशा मुलांसाठी आता अकरा ऑक्टोबरपासून चौदा ऑक्टोबरपर्यंत आपल्याला कॉलेज भरता येतील. आणि ह्या तिसऱ्या राऊंडची जी सिलेक्शनची यादी आहे ही साधारण आपल्याला सतरा ऑक्टोबरला उपलब्ध होणार आहे. सो थोडक्यात काय, तर जे जे विद्यार्थी या प्रक्रियेत आहेत तर अशा मुलांना सतरा तारखेला हे कळेल की त्यांना कुठलं कॉलेज मिळालेलं आहे आणि मग संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेण्यासाठी एकूण सहा दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तसं ऑफिली ऑफिशियली अठरा तारखेपासून सव्वीस तारीख दिलेली आहे, परंतु याच्यामध्ये तीन दिवस जे ते वगळलेले आहेत. म्हणजे तुम्हाला ॲडमिशनसाठी जाताना अठरा, एकोणावीस आणि वीस हे तीन दिवस उपलब्ध आहेत. त्यानंतर तीन दिवस दिवाळीच्या संदर्भानं सुट्ट्या दिलेल्या आहेत. एकवीस, बावीस, तेवीस या दरम्यान कॉलेज बंद असेल. परत पुढे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस असे परत पुढचे तीन दिवस सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. आता सहा दिवस देण्यामागचं मुख्य कारण असं आहे की हा M B B S B D एसचा तिसरा राऊंड होता. या राऊंडमध्ये जे कॉलेज मिळणार आहे ते रिटेन होतं. म्हणजे काय, प्रत्येक मुलाला कॉलेज जाऊन रिपोर्टिंग करणं बंधनकारक असेल. आणि दुसरं, बी डी एसला सुद्धा या राऊंडमध्ये अलॉटमेंट मिळाली तर मुलं ॲडमिशन घेणं त्यांना कंपल्सरी होऊन जातं. म्हणजे दोन्ही केसमध्ये तिसऱ्या राऊंडला जे तुमचं कॉलेज असणार आहे ते फायनल असणार आहे, म्हणजे तुम्हाला कॉलेजला जावं लागू शकतं. जर नो चेंज आलं, ऑलरेडी ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण केली आहे तर ते ॲटो रिटर्न होईल. आणि जर तिसऱ्या राऊंडला कॉलेज बदललं तर पहिल्या कॉलेजला जाणं, तिथून डॉक्युमेंट्स घेणं आणि मग मिळालेल्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करणं. म्हणून साधारण ह्या बऱ्यापैकी कालावधी तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि यानंतर आपण वळूया नवीन काही कॉलेज येणं जे अपेक्षित आहे त्या संदर्भानं. आता ही फक्त माहिती आहे, ऑफिशियली फार काही ऑथेंटिक काही डॉक्युमेंट उपलब्ध झालेलं नाही आहे. परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये C S M S S जे कॉलेज आहे, छत्रपती संभाजी महाराज मेडिकल कॉलेज, ह्या कॉलेजच्या संदर्भानं जे काय आपले तिथं जे काय संबंध आहेत, ओळख आहे, त्या माध्यमातून मिळालेली माहिती अशी आहे की या राऊंडमध्ये त्यांचं कॉलेज येईल असं त्यांचा विश्वास आहे. तर त्या संदर्भानं काल पण आपण ऑफिशियल पोर्टलवर, एन एम सीच्या ऑफिशियल पोर्टलवर त्याबाबत बघितलेलं होतं की नाव ॲड झालं आहे का, परंतु काल झालेलं नव्हतं, आज परत चेक केलं जाईल. परंतु ते कॉलेज येऊ शकतं ज्याची दीडशेची इंटेक असेल. आणि दुसरं जे काही एन एम एम सी सीच्या वतीनं एक्सटेन्शन दिल्या गेलेले आहेत ऑल इंडिया कोट्याच्या ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भानं, तर त्यामध्ये आपलं अहिल्यानगरचं एक कॉलेज प्रस्तावित होतं, ज्याच्या संदर्भाने शासन निर्णय पण आलेला होता. ते एक कॉलेज महाराष्ट्रामध्ये येणं अपेक्षित आहे. म्हणजे अशा पद्धतीनं दोन कॉलेज जे ते महाराष्ट्रामध्ये येणं अपेक्षित आहे. याशिवाय अजून बऱ्याच कॉलेजची यादी आहे. त्यांचंही म्हणणं आहे की आमचंही कॉलेज या वर्षी येईल. त्यामध्ये संभाजीनगरचं अजून एक मेडिकल कॉलेज असू शकतं, एक अकोल्याचं कॉलेज असू शकतं. अर्थात त्यांच्याबद्दलची काही फारशी अपडेट नाही आहे, परंतु कॉलेजच्या वतीनं सांगण्यात येतं की आमचं कॉलेज यावर्षी सुरू होऊ शकतं. आल्याबद्दल जे कॉलेज येतील त्याच्याबद्दलचं रितसर नोटिफिकेशन येईल, गाईडलाईन येईल, ते तुम्हाला मी नक्की पोहोचवेल. तुर्तास दोन कॉलेज येऊ शकतात असं आपण थोडंसं बऱ्यापैकी पॉझिटिव्हली सांगू शकतो. अर्थात परत एकदा रिपीट करतो, ऑफिशियली कुठलाही डॉक्युमेंट उपलब्ध झालेला नाही आहे, तो होऊ शकतो आणि कॉलेज येऊ शकतात, म्हणून ही माहिती तुम्हाला या ठिकाणी शेअर केली आहे. कारण खूप ठिकाणी मला ही कमेंट आहे की नवीन कॉलेज येणार आहे का, त्याबद्दल थोडंसं माहिती द्या. परंतु कागद नसेल तर बोलणं थोडंसं रिस्की असतं, म्हणून मी शक्यतो अंदाजे काही सांगत नसतो. पण आता खूपदा विचारणा झालेली आहे आणि कॉलेजसोबत पण आपली चर्चा झालेली आहे, त्यांचं पण म्हणणं आहे की आमचं कॉलेज येईल, म्हणून हे तुम्हाला शॉर्टमध्ये या ठिकाणी शेअर केलं आहे. बाकी नियम असा आहे, ज्या मुलांना आता जे मुलं अपग्रेड प्रोसेसमध्ये जाणार आहे तर त्यांनी तेच कॉलेज टाका जे घ्यायचे आहेत. असं नको व्हायला की आत्ता चांगलं कॉलेज मिळालेलं आहे, नंतर कॉलेजेस कोणतेही भरले आणि मग साधं कॉलेज मिळालं, मग नाराज होऊन पहिलंच भेट पाहिजे असं होत नसतं. कॉलेज अपग्रेड करत असताना तेच कॉलेज टाका जिथं तुमची जाण्याची तयारी आहे. हा एक वि विषय महत्त्वाचा सांगतो. आणि दुसरा महत्त्वाचं, हा M B B S B D एसमध्ये जे जॉईन आहेत, M B B S B D एसच्या पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला जॉईन आहे त्यांच्यासाठी हा तिसरा राऊंड असेल. तुम्ही म्हणाल आम्हाला चौथा राऊंड करता येईल का, तर चौथा राऊंड तेच मुलं करू शकतील ज्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये कुठंही कॉलेज मिळालेलं नाही. जे मुलांना आतापर्यंत कॉलेज मिळालं नाही पण तिसऱ्या राऊंडला मिळालं तर मिळाल्यानंतर ते घ्यावंच लागेल. तुम्ही हे घेऊन पुढचा राऊंड करू शकणार नाही. किंवा ज्यांचं मागचं राऊंडचं बदलून आता नवीन भेटलंय ते त्यांना घ्यावं लागेल. थोडक्यात काय, तिसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज मिळालं किंवा तुम्ही जॉईन आहात, ऑलरेडी घेऊन ठेवलेलं आहे, नो चेंज आलेला आहे, अशा या तिन्ही केसमध्ये तुम्हाला पुढचा राऊंड करता येणार नाही. पुढच्या राऊंडमध्ये तेच मुलं जाऊ शकतील जे कुठंही जॉईन नाहीत किंवा त्यांना पहिल्या ग्रुप एमध्ये कुठेही ॲडमिशन मिळालेलं नाही. आता कोणीतरी बी एम एस घेऊन ठेवलेलं आहे, अर्थात तो चौथा round M B B S B D एसचा करू शकेल, पण एम बी बी एस किंवा बी डी एस जॉईन करून ठेवलेलं होतं आणि आता नो चेंज आलं किंवा आता या राऊंडमध्ये एम बी बी एस किंवा बी डी एस मिळालं तर ते त्याला घेणं कंपल्सरी आहे. त्यांनी नाही घेतलं तर ते त्या ए ग्रुपच्या राऊंडच्या प्रोसेसच्या बाहेर जातील, ते बी ग्रुपसाठी इलिजिबल असतील.
खूप कन्फ्युजन आहे मुलांचे. मग बी एम एस हातात ठेवून एम बी बी एसचे राऊंड करता येतील का? तर हे आपण काही व्हिडिओमध्ये पूर्वी उल्लेख केलेलं आहे, यावर्षी बऱ्याचदा ते माझ्याकडून राहिलं. तर M B B D A B M एसला admission घेऊन तुम्हाला एम बी बी एसचे पुढचे राऊंड करता येऊ शकतात. आता काही मुलं असे आहेत की ज्यांना खूप चांगले मार्क आहे, आर ए पोद्दार भेटलं आहे, टिळक भेटलं आहे, घेऊन ठेवलेलं आहे, एम बी बी एसचे पुढचे राऊंड करता येतील का? याचं उत्तर आहे हो, करता येतील, काळजी करू नका. अर्थात तुम्ही बी एम एसला रिटेन्शन भरलेलं नसावं, कंडिशन. ठीक आहे. सो महत्त्वाचा विषय, महाराष्ट्र सी टी सेलनं वेळापत्रकामध्ये बदल केलेला आहे. चॉईस फिलिंग अकरा ऑक्टोबरपासून चौदा ऑक्टोबरपर्यंत असेल आणि ॲडमिशन प्रक्रियेसाठी अठरा, एकोणावीस, वीस आणि तेवीस, चोवीस, पंचवीस, बरोबर आहे का? हां, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस असे पुढचे तीन दिवस त्या ठिकाणी दिलेले आहे. पहिले तीन दिवस, मध्ये तीन दिवस सुट्ट्या आणि पुढचे तीन दिवस. सो अशा पद्धतीनं जे आपल्याला त्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी रिपोर्टिंगला जाता येईल. ठीक आहे. बाकी जसं पुढचे काही अपडेट येतील, नवीन कॉलेजच्या संदर्भाने काही गाईडलाईन येतील, तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल. तुर्तास हा व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.